जागतिक अपंग दिनाच्या निमित्ताने बच्चू कडू यांच्या अध्यक्षतेखाली बाबरुड राणीचे दिव्यांग अपंग संस्थेचे अपंग दिन साजरा करण्यात आला आहे. सगळ्या बाबरुड राणीचे येथील सगळ्या दिव्यांग अपंग उपस्थितीखाली मोठ्या उत्साहाने जागतिक अपंग दिन साजरा करण्यात आला आहे.
वतीने तर मी एक गावकरी म्हणून दिव्यांग बांधवांना आणि बहिणींना एक शब्द देतो की एक गावकरी म्हणून यांच्या पाठीशी नेहमी उभा राहील आणि भविष्यात कोणतीही अडीअडचण आली तर त्यांना निसंकोचपणे मदत करण्याचा प्रयत्न करेल. एक गावकरी म्हणून धन्यवाद आणि जागतिक दिव्यांग दिनाच्या यांना हार्दिक शुभेच्छा.
जागतिक अपंग दिनाचा
असो.